M S Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
औशात ओमराजे निंबाळकर यांचा विजयाचा जल्लोष. औसा प्रतिनिधी एम बी मणियार. औसा येथे उस्मानाबाद लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे शिवसेनेचे उमेदवार खासदार ओमराजे निंबाळकर यांना पहिल्या फेरीपासूनच लीड भेटत असल्याने औसा येथे सकाळपासूनच महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्याकडून जल्लोष करण्यात आला. तसेच शहरात फटाके व आतिषबाजी करून गुलाल उधळून जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गटच्या नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावत ढोल ताशांच्या तालावर नाचत, फटाके वाजवून जल्लोष साजरा केला.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी M S Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.